आपण Train Live News साठी थेट प्रक्षेपण करत आहोत. मित्र, आपण बघत आहोत इथे की गिरणेच्या पुलावरनं इथे नगरपालिका प्रशासन इथे हजर आहे आणि जनतेला आवाहन करतंय. एकंदरीत आपण थेट
गिरणा पुलावरून पाणी फिरलं आहे, रस्ता बंद करण्यात आला आहे, याची नागरिकांनी नोंद घ्यावी.
याच ठिकाणी आपण थेट बघत आहोत.
हॅलो, सर्व नागरिकांना, स्थानिक नागरिकांना कळवण्यात येते की पुलावर कुठलीही गर्दी करू नये व स्थानिक पेठवासियांनी तरी गर्दी करू नये. पुलावर पाणी चढलेलं आहे, तरी पेठवासियांनी कुठल्याही प्रकारची गर्दी करू नये. सरकार कर्मचाऱ्यांना मदत करण्यात यावी.
या ठिकाणी आपण थेट बघत आहोत की इथे ज्यांचे दुकान आहेत ते दुकान देखील बंद झालेले आहेत. हे इथले दुकानदार प्रत्यक्ष किरण वाघ म्हणून आपल्या सोबत आहेत. किरण भाऊ, आपण काय सांगाल की काय परिस्थिती इथे उद्भवलेली आहे एकंदरीत?
सध्या पुलावरून पाणी जाण्याची दाट शक्यता झालेली आहे आणि झालेलीच नाही आहे, तर पुलावरून पाणी आता पास झालेलं आहे. तरी पण बऱ्याचशा लोकांचा इथं गोंधळ चालू आहे आणि तिकडनं पोलीस कर्मचाऱ्यांचा पण फोन आला की इकडनं एकही वाहन पास होऊ द्यायचं नाही म्हणून.
एकंदरीत आपण इथे थेट लाईव्ह बघत आहोत मित्र की या ठिकाणी पुलावरची रहदारी पोलीस प्रशासन, नगर पालिका प्रशासन यांनी इथे बंद केलेले आहे. एकंदरीत इथे पाणी बघण्यासाठी स्थानिक रहिवाशांची एकंदरीत गर्दी झालेली आहे.
भाऊ, मागे सरका, गर्दी करू नका.
या ठिकाणी पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासन, नगरपालिकेचे सर्व कर्मचारी इथे हिरिरीने उपस्थित आहेत.
गर्दी करू नका, मागे सरका.
हे जनतेला आवाहन करत आहेत की आपण सुरक्षित थांबा, सुरक्षित राहा.
दादा, मागे सरका, गर्दी करू नका.
तरी या गिरणा ब्रिटिशकालीन पूल असल्यानंतर देखील चांगल्या पद्धतीने हा पुलाचं बांधकाम झाल्यामुळे या नगरपालिकेचं या पुलाचं चांगल्या पद्धतीने त्यावेळेस ब्रिटिशकालीन असताना देखील चांगल्या पद्धतीने आपण थेट बघत आहोत की हा पूल आज देखील चांगल्या पद्धतीने उभा आहे.
भाऊ, मागे सरका, पुलावरून पाणी गेले. मागे सरका. दादा, कर्मचाऱ्यांना सहकार्य करा, मागे सरका.
त्यासाठी Train Live News साठी विठ्ठलराव मानके, जळगाव, Bhadgaon.
मागे सरका, काही काम नाही पुढे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.